Maratha Seva Sangh केवळ संघटना नाही, तर एक परिवार जो वेळोवेळी कार्यरत राहिला, कधी दिवा बनून तर कधी दवा बनून. ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकरांसोबत विवेकी विचारांचा गोतावळा एकवटला आणि सुरू झाली वाटचाल उदयोन्मुख महाराष्ट्राच्या वाटचालीची. Maratha Seva Sangh म्हणजे बहुजनांसाठी वटवृक्ष. त्याची एक एक पारंबी म्हणजे एक एक कक्ष. संघटनेच्या कक्षा विस्तारत असतानाच स्त्रियांच्या स्त्रीत्वाची आणि त्यांच्या अस्तित्वाची कहाणी प्रकर्षानं जाणवली. गावोगाव, वाड्या वाड्यांमध्ये, झोपडपट्टी आणि पाड्या पाड्यांमध्ये तिच्या बंदिवान अस्तित्वाचा आक्रोश दबला जात होता. हाच आक्रोश शांत बसू देत नव्हता. म्हणूनच माननीय खेडेकर साहेबांनी 1996 साली अमरावती येथे मराठा महिला मेळाव्यापासून महिलांच्या संघटनाला सुरुवात केली. राजमाता जिजामाता महिला कक्ष या नावानं या संघटनेची सुरुवात झाली. या कक्षाच्या पहिल्या जिल्हा अध्यक्ष पदाची धुरा प्राध्यापक डॉक्टर विमलताई अढाऊ यांनी आपल्या खांद्यावर पेलली. महिला कक्षाचा ठसा जोरदारपणे उमटत होता. त्यानंतर या कक्षाला जिजामाता महिला संघटना, जिजाऊ ब्रिगेड महिला मंच अशा वेगवेगळ्या नावानं संबोधलं जाऊ लागलं. संघटनेची घोडदौड चालूच होती. अशातच 14 जानेवारी 1998चा दिवस उजाडला आणि अमरावतीच्या आशीर्वाद मंगल कार्यालयात जन्म झाला जिजाऊ ब्रिगेड या नावाचा. ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या उपस्थितीत जिजाऊ ब्रिगेडची संक्रांतीच्या दिवशी स्थापना झाली. खेडेकर साहेबांनी उद्गार काढले, ही संक्रांत महिलांसाठी आयुष्यातील प्रगतीचे व विचारांचे संक्रमण करणारी ठरेल. अगदी असंच घडलं. सुरू झालं संक्रमण परिवर्तनाचं. हे संक्रमण आठवण करत होती jijau आणि शिवरायांच्या शिकवणीची. त्याचवेळी संघटनेचे जिल्हाध्यक्षपद शिवमती कल्पनाताई बुरंगे यांच्याकडे सोपविण्यात आले. परिवर्तनवादी विचारांचं वाण घेऊन जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी क्रांतिकारी वाटचाल सुरू केली.
गावोगावी jijau ब्रिगेडच्या रणरागिणी तयार होऊ लागल्या. प्रत्येक जिल्ह्यात jijau ब्रिगेडचा मोठा परिवार उभा होत होता. गाव तिथे शाखा तयार होऊ लागल्या. वेगवेगळे सोहळे असोत की कौटुंबिक कार्यक्रम, jijau ब्रिगेडच्या माध्यमातून अनेक उपक्रम चिकित्सापूर्वक राबविले जाऊ लागले. सगळ्यात पहिल्यांदा अमरावतीत 26 जानेवारी 1998ला jijau बाल मंदिराची स्थापना करण्यात आली. या मंदिरानेच कित्येकांचा मनाचा गाभारा सुगंधित केला. jijau ब्रिगेडनं सावित्री jijau दशरात्रोत्सव हा महत्त्वपूर्ण उत्सव सुरू केला. 10 दिवस महानायिकांचा जागर आणि विविध कार्यक्रम राबविण्यात येऊ लागले. सावित्री आणि जिजाऊंच्या प्रेरणेतून साकारलेला हा दशरात्रोत्सव विशेष ठरला आणि शासनानं सुद्धा दखल घेत हा उत्सव सुरू केला. या निमित्तानं वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, स्वयंस्फूर्त भाषण, क्रीडा स्पर्धा, नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा, लेखन स्पर्धा, महाधुरंधर वक्त्यांची व्याख्याने अशा सगळ्या उपक्रमांमधून या 10 दिवसात कित्येक महिलांना नवी प्रेरणा मिळते आणि त्यामुळे आज अनेक महिला महाराष्ट्रात स्वतःचा ठसा उमटवत आहेत. महाराष्ट्रात काळ सोकावला, महिलांवरील अत्याचार वाढू लागले. jijau ब्रिगेडनं भूमिका घेतली आणि इथल्या प्रत्येकीला सक्षमतेचे धडे देण्यासाठी संघटना सज्ज झाली. jijau ब्रिगेडनं कित्येक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले, महिलांच्या कलांना वाव दिला. यातूनच अनेक लेखिका, वक्त्या, महिला रणरागिणी तयार झाल्या. कित्येक महिलांनी स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेतला आणि अधिकारी म्हणून कायदा सुव्यवस्थेसाठी सज्ज झाल्या. परिवर्तनवादी हळदी कुंकवाची संकल्पना उदयाला आली. jijau ब्रिगेडनं समाजातील एकल महिलांना इतर महिलांसोबत स्थान दिलं, हळदी कुंकवाचा सन्मान दिला आणि त्यांच्या भावना जाणल्या. पुस्तकांचं वाण देत परिवर्तनाचं बीजारोपण करणारे वैचारिक हळदी कुंकवाचे सोहळे सुरू झाले.
वटपौर्णिमेला वडाभोवती दोरा न गुंढाळता वृक्षारोपणाचा मार्ग निवडला. प्रबोधनाच्या माध्यमातून अनिष्ट रूढींमधला फोलपणा उघडा केला. महिला दिनाच्या निमित्तानं समाजातील होतकरू महिलांचा सन्मान, देहदान, अवयवदान, रक्तदान अशा कित्येक विषयांवर जागृती केली. वाचन संस्कृती जिवंत राहावी यासाठी जिल्ह्या जिल्ह्यात जिजाऊ वाचन कट्ट्याची निर्मिती केली. महालक्ष्मीला पुरोगामी महानायिकांचा उत्सव सुरू केला. दिवाळी निमित्त मातीच्या लक्ष्मीचे पूजन न करता घरच्या जिवंत आणि चालत्या बोलत्या लक्ष्मीचे पूजन करणं सुरू केलं. तसंच आदिवासी लोकांसोबत फराळ आणि कपडे वाटप करून दिवाळी साजरा करण्याचा पायंडा जिजाऊ ब्रिगेडनं पाडला. जिजाऊ ब्रिगेड एवढ्यावरच थांबली नाही, तर महिलांना प्रशिक्षित करण्यासाठी जिजाऊ ब्रिगेडनं प्रदेश, जिल्हा आणि तालुका पातळीवर प्रशिक्षण शिबिरं आयोजित केली. या माध्यमातून संघटनेचं कामकाज, नियम, आचारसंहिता, ध्येय, धोरणं, उद्दिष्टे याबाबत महिलांना प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षण शिबिरांचा सकारात्मक परिणाम झाला आणि जिजाऊ ब्रिगेडची नारी प्रत्येक क्षेत्रात भारी ठरली. विवेकी विचारांचा जागर होण्यासाठी आणि विवेकी मस्तकांची गोळाबेरीज होण्यासाठी जिजाऊ ब्रिगेडनं अधिवेशनांचा मार्ग अवलंबला. ध्येयानं झपाटलेल्या जिजाऊ ब्रिगेडनं ठिकठिकाणी अधिवेशनं घेतली. ही अधिवेशनं सुद्धा अनेकांच्या आयुष्यात नवा अध्याय रचण्यासाठी प्रेरणा ठरली. 2000 साली परभणीत पहिलं राष्ट्रीय अधिवेशन संपन्न झालं. त्यानंतर तुळजापूर, कोल्हापूर, वाशिम, वर्धा, नांदेड, अमरावती अशी 6 अधिवेशनं संपन्न झाली. इतकंच नाही तर शेकडो जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय अधिवेशनं आजवर जिजाऊ ब्रिगेडनं घेतली आहेत. कोरोनाचा काळ आला, बरंच काही थांबलं, पण जिजाऊ ब्रिगेडची पावलं मात्र चालत राहिली. ऑनलाईन माध्यमातून अनेक उपक्रम राबविण्यात आले. ऑनलाईन आंतरराष्ट्रीय अधिवेशन असो की व्याख्यानं किंवा चर्चासत्र असो, तसंच विविध उपक्रम राबवत जिजाऊ ब्रिगेडच्या कामात सातत्य ठेवलं. संपूर्ण महाराष्ट्रात जिजाऊ ब्रिगेडनं सामाजिक प्रश्नांच्या बाबतीत कायमच कंबर कसली. जिथं जिथं प्रश्न उभे राहिले तिथं तिथं ब्रिगेड ताकदीनं उभी राहिली.
सामाजिक माध्यमातून वेळोवेळी आपले प्रश्न, आपल्या मागण्या शासनापर्यंत पोहोचविल्या. जिजाऊ ब्रिगेडनं शेकडो आंदोलनं केली, वेळोवेळी निषेध मोर्चे काढले. कधी सामाजिक प्रश्न सोडविण्यासाठी, कधी महिलांवरील अन्याय अत्याचार रोखण्यासाठी, तर कधी ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी. 2005 मध्ये शनिवार वाड्यावर केलेलं ऐतिहासिक थुंकी आंदोलन अविस्मरणीयच म्हणावं लागेल. 2009 मध्ये मुंबईमध्ये आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी झालेलं महत्त्वपूर्ण आंदोलन असो की 2010 मध्ये कोल्हापूर जिजाऊ ब्रिगेडनं अंबाबाई मंदिरासाठी केलेले आंदोलन, सावित्रीबाई फुले यांच्या पहिल्या शाळेला राष्ट्रीय स्मारक घोषित करण्यासाठी केलेलं आंदोलन किंवा निर्भया हत्याकांड, कोपर्डी, हाथरस, असिफा अत्याचार प्रकरणी केलेलं आंदोलन, हल्ली हल्लीच मणिपूरमध्ये घडलेल्या घटनेविरोधात आंदोलन, मंदिरातील पुजाऱ्यांनी केलेल्या अत्याचाराविरोधात आंदोलन किंवा मनोहर भिडे, राज्यपाल कोश्यारी, बृजभूषण सारख्या अत्याचारी पुढाऱ्यांचा निषेध करणारी शेकडो आंदोलनं जिजाऊ ब्रिगेडनं केली. कित्येक वेळा व्यवस्थेला सळो की पळो करून सोडलं. सगळ्या आंदोलन आणि निषेध मोर्चांपाठीमागं होती अन्यायाची चीड आणि न्यायाची चाड. महाराष्ट्रातील महिलांवरती वाढते अत्याचार लक्षात घेतले आणि जिजाऊ ब्रिगेडनं या नवरात्रापासून संपूर्ण महाराष्ट्रभर एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. शाळा, कॉलेज, दुर्गोत्सव मंडळ अशा ठिकाणी नारी शक्ती जनजागृती अभियान हा उपक्रम सुरू केला. या अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, त्यांचं प्रबोधन करणं आणि त्यांना आत्मसंरक्षणाचे धडे देणं सुरू केलंय. या अभियानाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळतोय. इतकंच नाही तर इथल्या महिलांचा स्वतःचा व्यवसाय उभा राहावा, त्यांच्या आयुष्यात आर्थिक सक्षमता यावी यासाठी विशेष प्रयत्नही सुरू आहेत. याच विशेष प्रयत्नातून इथल्या महिला प्रत्येक क्षेत्रात सरस ठरत आहेत. ही उंची गाठण्यासाठी महत्वाची भूमिका होती ती जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्षांची. सुनंदाताई जोगदंड, वासंतीताई नलावडे, जयश्रीताई शेळके, छायाताई महाले, रेखाताई चव्हाण, माधुरीताई भदाणे या सर्व प्रदेशाध्यक्षांच्या पावलांनी अखंड महाराष्ट्राचा प्रवास केला आणि संघटनेनं भरारी घेतली. बहुजन समाजाची मोट बांधत समाज घडविण्यासाठीची जिजाऊ ब्रिगेडची धडपड आजही त्याच ताकदीनं सुरू आहे.
Jijau ब्रिगेडची गोष्ट म्हणजे प्रवास नाही, तर ही आहे निरंतर वाटचाल. आजही तीच जिद्द आहे आणि ध्येय आहे जगभर प्रबोधनाचा जागर करण्याचा. समाजकारण, राजकारण, अर्थ, क्रीडा, शेती, सैन्य, प्रशासन या आणि अशा कित्येक क्षेत्रात इथल्या महिलांनी साता समुद्रापार ध्वज उंचवण्यासाठी jijau brigade कायमच कटिबद्ध असेल. एकूणच काय, बहुजन समाजातील स्त्रीचं आयुष्य बुरसटलेल्या बंधनातून मुक्त व्हावं यासाठीचा जागर हेच संघटनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. ही वाटचाल अविरत चालू आहे, चालूच राहील. मुरदाडांच्या नसानसात धर्मनिरपेक्ष विवेक पेरत. होय, ही वाटचाल चालू राहील, विवेकाची मशाल उंचावत. जिजाऊंच्या लेकी संघटनेच्या रणरागिणी समाजासाठी सातत्यानं झटत आहेत. प्रदेशाध्यक्ष सीमा बोके, महासचिव स्नेहा खेडेकर यांच्यासह प्रदेश कार्यकारिणीच्या सहकार्यानं आता jijau ब्रिगेडचे मार्गक्रमण सुरू आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदेश कार्यकारिणीचा संघटन बांधणी दौरा झाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात jijau brigade जोमानं काम करतीये. इतकंच नाही तर माननीय निर्मलाताई पाटील यांच्या नेतृत्वात jijau brigade राष्ट्रीय, तर माननीय मयुराताई देशमुख यांच्या नेतृत्वात jijau brigade आज आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली आहे. सांगलीच्या मातीत संपन्न झालेलं हे सातवे राज्यस्तरीय अधिवेशन प्रदेशाध्यक्ष सीमा बोके, jijau ब्रिगेडच्या सांगलीच्या जिल्हाध्यक्ष प्रणिता पवार आणि त्यांच्या सर्व टीमनं केलेल्या मेहनतीचे फलित आहे. हे अधिवेशन म्हणजेच सांगलीच्या क्रांतिकारी भूमीतून jijau आई साहेबांना केलेला मानाचा मुजरा आहे.